नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पांडवजाईदेवीयात्रेत लेझीमचेसांस्कृतिकदर्शन;पांडेवाडीतील विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने भाविक मंत्रमुग्ध. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडेवाडीच्या विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्त सादरीकरण, भाविकांकडून बक्षिसांची उधळण. वाई तालुक्यातील पांडवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पांडेवाडी गावचे ग्रामदैवत आई पांडवजाई व देवीची वार्षिक यात्रा दिनांक 1 आणि 2 रोजी मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडते आहे. यात्रेनिमित्त परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे. या यात्रेचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडेवाडी येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेले लेझीम पथकाचे उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध सादरीकरण. पारंपरिक वाद्यांच्या तालावर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या लेझीम नृत्याने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. विद्यार्थ्यांमध्ये पारंपरिक कला आणि संस्कृतीची जपणूक व्हावी या उद्देशाने काकडे सर आणि फरांदे सर यांनी विशेष मेहनत घेतली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सादरीकरण साकार झाले. विद्यार्थ्यांचे सादरीकरण पाहून अनेक भाविकांनी बक्षिसांची उधळण करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. लेझीम पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. विद्यार्थ्यांच्या जोशपूर्ण सादरीकरणामुळे यात्रेच्या ठिकाणी आनंद, उत्साह आणि सांस्कृतिक चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांसह भाविकांकडून सगळीकडे समाधान व्यक्त होते आहे. साताराबाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.